सर्व गावातल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो की मी जवळजवळ अडीच वर्षापासून गावात वृक्ष लावायचा जो प्रयत्न करत आहोत, त्या वृक्षाला माझ्या सांगायला थोडं मला अं, क्लेशदायक वाटतं की ग्रामपंचायत तुमच्या सर्व उद्याच्या माझ्या गावाच्या भविष्य तुम्ही सर्व आणि शिक्षक यांच्याकडून झालं, त्याबद्दल मी प्रथमतः तुमच्या सर्वांचं अभिनंदन. शासनाने वृक्ष वाढवण्यासाठी प्रथमतः मे एक पेड माँ के नाम हा एक उपक्रम राबवलेला आहे. दुसरा उपक्रम महाकुंभ वृक्षारोपण सार्वजनिक, या अंतर्गत आज आपण वासोळ गावात माध्यमिक शाळेत हे वृक्षारोपण करत आहोत. वृक्षारोपण करत असताना पन्नास झाडांचं नियोजन महाकुंभ योजनेअंतर्गत शासनाकडून करण्यात आलेलं आहे. इथं पाचवी ते दहावी सहा वर्ग आहेत. प्रत्येक वर्गाला दहा वृक्ष लावायचे आहेत. पाचवीला दहा लावायचे आहेत, सहावीला दहा लावायचे आहेत, सातवीला दहा लावायचे आहेत, ते दहावीपर्यंत प्रत्येक वर्गाला दहा दहा वृक्ष लावायचे आहेत. त्यात पाच वृक्ष हे मुलींनी लावायचे आहेत आणि पाच वृक्ष हे मुलांनी लावायचे आहेत. त्या वृक्षाच्या समोर त्या इयत्तेचं नाव लिहिलं जाईल, वर्ग शिक्षकाचं नाव लिहिलं जाईल आणि त्या वृक्ष सांभाळणाऱ्या ज्यांची जबाबदारी आहे त्यांचं, त्या विद्यार्थ्यांचं आणि त्या विद्यार्थिनींचं नाव त्या वृक्षाच्या समोर पाटीच्या माध्यमातून लावण्यात येईल आणि तो वृक्ष जतन झाल्यानंतर ती सर्वस्वी सन्मान त्या विद्यार्थ्यांना, त्या शिक्षकाला दिला जाईल आणि ते वृक्ष वाढणार आहे याची जबाबदारी सर्वांसाठी देण्यात येत आहे. ते वृक्ष उद्या उंच होणार आहे या दृष्टिकोनातून सर्वांकडून मी अपेक्षित करतो. ज्यावेळी तिथं पंधरा ते वीस दिवस महिनाभर सुट्टी राहील त्यावेळी मी मुख्याध्यापक साहेबांना विनंती करेल की इथला जो नॉन टीचिंग स्टाफ आहे त्यांना पण या वृक्षांची, पाचवीचे वृक्ष, सहावीचे वृक्ष, सातवीचे वृक्ष ही जबाबदारी आत्ताच नियोजित करून द्यावी, जेणेकरून त्या वृक्षाला पाणी देणं आणि वृक्षाची वाढ होणं यासाठी ते सतर्क राहतील. हे वृक्ष वाढल्यानंतर मी तुम्हाला एक वेगळी योजनेच्या माध्यमातून भेट देईल की जे शासन आपल्या या प्रकल्पाची ग्वाही घेईल, ही वरतीपर्यंत जाईल आणि सर्व विद्यार्थ्यांना या वृक्षारोपणासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय.
हम्म.
मी या शाळेची विद्यार्थी पंतप्रधान या नात्याने अशी ग्वाही देते की श्री माननीय लोकनेत्यांनी जे झाडं आपल्याला आणून दिले त्यांचे संरक्षण करू, अशी मी ग्वाही देते.
अय, कोण बोलतोय?
मी अशी ग्वाही देते की त्या पाट्यांचं व त्या वृक्षांचं संरक्षण मी करून देईन.
करतो त्यांनी वृक्षारोपणाचा बहुमान स्वीकारावं, पहिलं वृक्ष त्यांनी लावावं असं मी शाळेच्या मंत्रिमंडळाला पूर्ण.